नाटक म्हटलं तो पहिला प्रयोग असो किंवा काय हजारावा प्रयोग असो, पोटात गोळा येतोच.
गोळा येतोच. नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक नवं करून नाटक येऊ घातलं आहे, Diet लग्न नाटकाचं नाव आहे आणि खरंच खूप सुंदर विषय आहे आणि त्याच नाटकामध्ये काम करणारे डेव्हिड माझ्यासोबत आहे. डेव्हिड, कसे आहात तुम्ही?
<laughs> कसं आहे?
डेव्हिड हे फक्त ज्यांना ज्यांना माहिती आहे, दृश्यम 2 मध्ये सिद्धार्थने खूप चांगलं काम केलं आहे आणि खरंच खूप चांगला Role होता त्याच्यामध्ये त्याचं नाव डेव्हिड आहे, पण त्याचं खरं नाव सिद्धार्थ आहे.
Thank you, thank you.
कसं आहे सिद्धार्थ?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया.
येस.
काय सांगशील, Diet लग्न एक नवीन नाटक येत आहे, नाटकाचं नाव सुद्धा खरंच खूप क्रिस्प आहे आणि त्याच नाटकाचा एक छोटा पॅच आता आम्ही समोर बघितला. काय सांगशील, काय आहे Diet लग्न?
आपण हेल्दी राहायला डाएट करतो, की बारीक व्हायला करतात लोक, काही मसल गेन करायला करतात.
अगदीच.
इन शॉर्ट बॅलन्स डाएट करतो आपण हेल्दी राहण्यासाठी, राईट?
बरोबर.
सो रिलेशनशिपमध्ये, नवरा बायकोच्या रिलेशनशिपमध्ये जर डाएटमध्ये जसे नियम असतात तसे जर घातले समज असे कुठले पर्टिक्युलर नियम, तर त्यांचं नातं अजून हेल्दी होऊ शकतं का, की होऊ शकत नाही?
बरोबर. नाही.
मग त्या नात्यामध्ये भांडणच होतात की ते सॉल्व्ह होतात, ते प्रेम वाढतं की कमी होतं, अशा असंख्य पॉसिबिलिटीजला टॅप करणारं, शोधणारं नाटक.
हां. नाही, खरंच आता आम्ही विजय सरांसोबत सुद्धा गप्पा मारला. विजय सरांनी सांगितलं आम्हाला की नाटक हे विनोदी नाही आहे, गंभीर आहे, पण त्यातलं गांभीर्य तुम्हाला कळेलच करून. जेव्हा तू विजय सरांसोबत काम करण्याचा तुला कॉल येतो किंवा तुला कळतं की नाही बाबा मी आता Diet लग्न या नाटकामध्ये काम करणार आहे, ते विजय सर दिग्दर्शक करणार आहेत, काय होते फिलिंग, काय सांगशील सरांबद्दल?
अरे मला म्हणजे खूप दिवसापासून विजय काकाबरोबर काम करायचं होतं आणि लकीली मला त्याचा फोन आला आणि मी एक नाटक करतो आहे असं असं, तर मला आवडलं आहे, तू एकदा वाचून बघ. आणि मनस्विनीने लिहिलेलं नाटक होतं.
हो,
ते नाटक वाचलं, नाटक खूपच इंटरेस्टिंग वाटलं त्या क्षणाला. त्यामुळे नाही म्हणण्याचं काही हेच नव्हतं, कारण मला एक तर नाटक छान होतंच, पण मला काकाबरोबर काम करायचंच होतं.
बरोबर.
सो त्या अशा छान कोइन्सिडेंटली गोष्टी घडून आल्या आणि मी ते घेतलं. आणि म्हणजे I feel very grateful की ही अपॉर्च्युनिटी आली आहे, कारण त्याच्याबरोबर काम करता येते. कारण खूप नाटकं केली आहेत त्याने.
हो हो, अगदीच.
त्याने इतकं वाचन आहे, इतका वर्ल्ड सिनेमा, वर्ल्ड थिएटर, खूप अभ्यास आहे, खूप अभ्यास आहे.
अभ्यास त्यांचा नाटकांवर सांगता. हो हो.
पण अभ्यास आहे आणि तो रिटेन केलेला आहे. म्हणजे त्याला ना असे इतके पटापट तो इतके वेगवेगळे रेफरन्सेस देतो.
बरोबर.
त्यामुळे Diet लग्न चला नाटक करूयात एवढंच नाही, तर ती इतकी एनरिचिंग प्रोसेस आहे माझ्यासाठी.
बरोबर.
तर त्याच्यामुळे मला फार आनंद होतो. ही प्रोसेस इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे खूप शिकायला मिळत आहे.
खरंच मी आता जो पॅच आम्ही बघितला त्या पॅचमध्ये तू एक तुझ्यासोबत एक गोड अभिनेत्री, तिला तू तिच्यासारख्या चुका काढतोयस, त्रास देतोयस तिला, पण तुला माहिती आहे का त्याच अभिनेत्रीने तुला खूप चांगले कॉम्प्लिमेंट दिले आहे.
हो.
ते बोलले की मी आत्तापर्यंत तर काम ज्या अभिनेत्यांसोबत केलं त्याच्यातलं सगळ्यात सुंदर आणि चांगलं काम मला सिद्धार्थसोबत करायला आवडलं आहे. तर खरंच खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे.
वा वा वा,
काय सांगशील त्या मुलीबद्दल, कारण का तुमच्या दोघांचं पहिलंच काम आहे, याआधी तुम्ही दोघांनी कधीच स्क्रीनसुद्धा शेअर केले होते आणि त्यातलं त्यात नाटकाचा प्रयोग, काय सांगशील याबद्दल तू?
100% एकत्र काहीच नाही. बरोबर. अरे रसिकाबरोबर माझी ओळख पण आत्ताच झाली आहे काय रिसेंटली, पण ते असं वाटत नाही की मी तिला जस्ट भेटलोय, कारण ती फार चांगली मैत्रीण झाली आहे.
हां.
ती फार गोड माणूस आहे, ती खूप खूप चांगली ॲक्ट्रेस आहे आणि त्याच्यामुळे खूप खूप रिअलिस्टिक काम करते, खूप समजून काम करते. आणि एक महत्त्वाची गोष्ट की ती फार इक्वली इन्व्हॉल्ड असते सगळ्या नाटकाच्या प्रोसेसमध्ये. मग नाटकाचं म्हणजे नाटक नाही, म्हणजे ते तर आहेच, पण डिरेक्शन लेवलला किंवा रायटिंग लेवलला, म्हणजे ती लिहिते किंवा ती डिरेक्ट करते अशा अनुषंगाने नाही म्हणत, पण ती नाटकाचा असं एक बर्ड I view करून नाटक कसं अजून चांगलं होऊ शकतं याचे जे काही इनपुट्स ती देते ते फार इंटरेस्टिंग असतात.
अगदीच. वाचन असू दे किंवा बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही इक्वली पॅशनेट आहोत आपल्या कामाबद्दल.
येस.
त्याच्यामुळे ते इतकं छान जुळून येतं आणि त्याच्यामुळे ही सगळीच प्रोसेस आणि खूप मजा येते, जेन्युइनली खूप मजा येते.
बरोबर. नाही, आता नाटकाचा आज ग्रँड तालीम आहे असं मला रसिकाच बोलली की आज ग्रँड तालीम आहे, पहिली तालीम आहे तशी.
हो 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 आम्ही पहिल्यांदा हे सेटवर बघितलं आता.
काय काय एक्साइटमेंट आहे, कारण का आपण जेव्हा रिहर्सल करतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये सगळं काही ते आपण रिहर्सलच्या हिशोबानेच प्रयत्न करत असतो, पण आज या सेटवर करणं काय सांगशील?
बरोबर बरोबर. अरे काय मजाच आहे. आता बघ ना, म्हणजे सगळा तो सेट आपलासा करून घेणं, सगळेच डिपार्टमेंटचं कोलॅबरेशन असतं, लाईट्स, म्युझिक हे सगळं करून.
बरोबर. हो, अगदीच अगदीच.
आणि नाटक म्हटलं तो पहिला प्रयोग असो किंवा काय हजारावा प्रयोग असो, पोटात गोळा येतोच.
गोळा येतोच. हा हा.
त्यात हा पहिला प्रयोग आहे. त्याच्यामुळे ती जी काही लगबग चालू आहे सगळ्यांची, तर ती आहेच, ती बटरफ्लाईज पोटातले. बट ते खूप ती फिलिंग किती अस्वस्थ करणारी असली तरी आपल्याला तेच हवं असतं ॲक्टर म्हणून.
अगदीच अगदीच.
त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत की आता हे कधी एकदा प्रेक्षकांसमोर त्याचा पहिला प्रयोग होतोय.
प्रेक्षकांसमोर जात आहे.
येस.
नाही, खरंच खूप भारी वाटतं तुझ्यासोबत गप्पा मारून. जाता आता प्रेक्षकांना तू काय सांगशील की काय त्यांना वेगळ्या नाटकामधून बघायला मिळणार आहे आणि आपला पहिला प्रयोग, शुभारंभ प्रयोग कधी होणार आहे?
ओके. सो Diet Lagna हे आमचं नवीन नाटक, याचा शुभारंभाचा प्रयोग 9 तारखेला आहे शिवाजी नाट्य मंदिरला. आणि नाटकाचं नाव जसं वेगळं आहे Diet Lagna, तसं ही एक अत्यंत इंटरेस्टिंग गोष्ट आहे एका कपलची आणि सगळ्या लोकांना फॉर शुअर हे रिलेट होणारं नाटक आहे. त्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की जास्तीत जास्त संख्येने आमच्या नाटकाला या.
नाही, खरंच खरंच खूप भारी वाटतंय. आपण प्रमोशनच्या दरम्यान पुढे सुद्धा भेटत राहू. या नाटकाचे जसे सुरुवात होतं तसेच त्याचे खूप सारे प्रयोग हो, यशस्वी प्रयोग हो.
100% बाई. Thank you, thank you,
तुमच्या सगळ्या टीमला ऑल the very best आणि आमच्यासोबत बोलण्याचं खरंच धन्यवाद.
thank you so much. Thank you.
Thank you.